नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
शिवसेना उबाठा गट शाखा CHANDUR रेल्वेतर्फे नुकतेच CHANDUR railway आगार प्रमुखांना निवेदन देऊन CHANDUR railway Amravati मार्गावर वर्धा, चंद्रपूर तसेच राजुरा या आगाराच्या ST buses जरी सुरू असल्या तरी प्रवाशांची गर्दी बघता CHANDUR railway येथे थांबणाऱ्या प्रवाशांना बसण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही. परिणामी बसेसमधून प्रवास करणारे ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांचे हाल होत आहे. याशिवाय CHANDUR railway ते बग्गी, राजुरा या ग्रामीण भागात सुद्धा बसेस नियमित नाही. परिणामी या ग्रामीण भागातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठा अडचण निर्माण होत आहे. नुकतेच शहरातील उड्डाणपुलाचे काम पूर्णतः होऊन याचा लोकार्पण सोहळा देखील पार पडला, पण अद्यापही या मार्गावरील वाहतूक सुरू असतानाही एसटीचे तिकीट भाडे कमी झाले नाही. वास्तविक पाहता असे होणे अपेक्षित होते, पण तिकीट दरात कुठलेही बदल झाले नसल्यामुळे याचा फटका मात्र ग्रामीण भागातील प्रवाशांच्या खिशाला होत आहे. यामुळे प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर आर्थिक कुचंबना होत आहे. या सर्व समस्यांना घेऊन CHANDUR railway शाखा शिवसेना उबाठा गटाचे गजानन यादव शहर प्रमुख, राजेश पांडे उपजिल्हा प्रमुख, संजय चौधरी तालुका प्रमुख, बंडू यादव तालुका प्रमुख अशा अनेक शिवसैनिकांनी CHANDUR railway आगार प्रमुखांना निवेदन दिले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वेवरून आमचे विशेष प्रतिनिधी अतुल उज्जैनकर.
आज तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे म्हणजे शिवसेनातर्फे त्यांनी एक निवेदन दिलं आहे. अद्याप पुलाचे उद्घाटन होऊनही तुम्ही जे प्रवाशांचे प्रवास भाडे वाढवले होते, पण अद्यापपर्यंत पूल सुरू होऊनही प्रवाशांचे प्रवास भाडे कमी झाले नाही, काय सांगा?
अद्यापपर्यंत आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे वाहतूक सुरू झाल्याबाबत पत्र मिळाले नाही. आपण त्यांना पत्राद्वारे माहिती विचारलेली आहे की पूल सुरू झाला की नाही, पण त्यांनी अद्यापपर्यंत आपल्याला पत्र दिलेलं नाही आहे. ते पत्र आपण विभागीय कार्यालयाला पाठवल्यानंतर तेथील तिकीट दर वगैरे कमी होईल.
पण पूल तर सुरू झालेला आहे, उद्घाटन झालेलं आहे.
हो, पण
या पद्धतीने तुम्ही पुलाचं काम सुरू असताना तुम्ही दर वाढवले होते का तुम्हाला बाहेरून गाड्या न्यावं लागते म्हणून, पण आता गाड्या एकदम जवळून चाललेल्या आहे पुलावरून, कसं बघायला याकडे?
नाही, तोपर्यंत आपल्याला सार्वजनिक बांधकाम विभागातर्फे पत्र भेटणार नाही तोपर्यंत आपल्याला
तुम्ही मुख्य म्हणून इथे गणल्या गेलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत तो पूल बांधण्यात आलेला आहे असं म्हणणं आहे तुमचं.
हो. हो हो हो.
त्यावेळी तुम्ही त्यांना पाठपुरावा केला होता का आम्हाला प्रवास भाडे वाढवायचे आहे म्हणून?
नाही, आता आम्ही त्यांनी आपल्याला पत्र दिलं होतं वळवण्याबाबत, वाहतूक वळवण्याबाबत. ते अंतर वाढल्यामुळे तिकीट दर वाढली होती.
मग आता अंतर कमी झालेलं आहे, तर मग ठेकेदार का कमी झालं नाही?
हो हो. तर आता बांधकाम विभागातर्फे आपल्याला पत्र मिळालं, ते आम्ही त्यांच्याशी चौकशी केली, ते लवकरच पत्र देणार आहे आपल्याला.
अमरावती चांदूर रेल्वेहून अमरावतीला जाण्यासाठी अगदी गाड्याच्या फेऱ्या कमी आहे, काय सांगा?
आपल्या आगारात वाहनांची संख्या कमी असल्यामुळे आपले जे मध्यम लांब पल्ला जे वाहतुकीच्या गाड्या होत्या, लांब पल्ला गाड्या होत्या, त्या सगळ्या विद्यार्थ्यांकरिता आपल्याला बंद कराव्या लागल्या आहे आणि त्या पूर्ण गाड्या अमरावतीवरून जात होत्या, त्यामुळे अमरावती रोडवरच्या आपल्या गाड्या कमी झालेल्या आहे.
आणि कमी होऊन प्रवाशांची गैरसोय होऊन झाली.
हो, त्यासाठी आपण एक गाडी चालू केली आहे, अमरावती चांदूर रेल्वे फक्त.
त्याच्यात काय भागच नाही ना.
एका गाडीने कसं चाललं? एवढं मोठं शहर आहे ना, आणि आजूबाजूला 49 ग्रामपंचायत आहे आणि 49 ग्रामपंचायतपैकी बाकी लोकसंख्या पाहिली तर भरपूर होते पूर्ण तालुका आणि प्लस शहर धरून. कसं बघाल त्याकडे?
आपल्या आगारात गाड्याची संख्या कमी आहे सध्या, त्याच्यामुळे आपल्याला आपले ग्रामीण आणि विद्यार्थी फेऱ्याच माराव्या लागतात. त्याच्यामुळे आपल्याजवळ लांब पल्ला आणि मध्यम पल्ला, मध्यम लांब पल्ला हे चालवण्यासाठी गाड्याच नाही आहे. नाही तर मग त्यानंतर काही दिवसात चालू होतील, त्यावेळेस हा प्रश्न सुटून जाईल अमरावतीचा.
गाड्या नाही हे बरोबर आहे, पण तुम्ही गाड्या मागण्यासाठी डेपोला पाठपुरवठा केला पाहिजे ना.
हो हो, विभागीय कार्यालयात मागणी केलेली आहे, त्यांनी लवकरच पूर्तता करू म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे.
अमरावती चांदूर रेल्वेहून अमरावतीला जाण्यासाठी अगदी गाड्याच्या फेऱ्या कमी आहे, काय सांगा?
आपल्या आगारात वाहनांची संख्या कमी असल्यामुळे आपले जे मध्यम लांब पल्ला जे वाहतुकीच्या गाड्या होत्या, लांब पल्ला गाड्या होत्या, त्या सगळ्या विद्यार्थ्यांकरिता आपल्याला बंद कराव्या लागल्या आहे आणि त्या पूर्ण गाड्या अमरावतीवरून जात होत्या, त्यामुळे अमरावती रोडवरच्या आपल्या गाड्या कमी झालेल्या आहे.
आणि कमी होऊन प्रवाशांची गैरसोय होऊन झाली.
हो, त्यासाठी आपण एक गाडी चालू केली आहे, अमरावती चांदूर रेल्वे फक्त.
त्याच्यात काय भागच नाही ना.
एका गाडीने कसं चाललं? एवढं मोठं शहर आहे ना, आणि आजूबाजूला 49 ग्रामपंचायत आहे आणि 49 ग्रामपंचायतपैकी बाकी लोकसंख्या पाहिली तर भरपूर होते पूर्ण तालुका आणि प्लस शहर धरून. कसं बघाल त्याकडे?
आपल्या आगारात गाड्याची संख्या कमी आहे सध्या, त्याच्यामुळे आपल्याला आपले ग्रामीण आणि विद्यार्थी फेऱ्याच माराव्या लागतात.
त्याच्यामुळे आपल्याजवळ लांब पल्ला आणि मध्यम पल्ला, मध्यम लांब पल्ला हे चालवण्यासाठी गाड्याच नाही आहे. नाही तर मग त्यानंतर काही दिवसात चालू होतील, त्यावेळेस हा प्रश्न सुटून जाईल अमरावतीचा.
गाड्या नाही हे बरोबर आहे, पण तुम्ही गाड्या मागण्यासाठी डेपोला पाठपुरवठा केला पाहिजे ना.
हो, विभागीय कार्यालयात मागणी केलेली आहे. त्यांनी लवकरच पूर्तता करू म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे.
मी शिवसेना शहर प्रमुख चांदुर्ले गजानन यादव. आज आम्ही ST मॅनेजरला निवेदन दिले. चांदूर शहरात आणि अमरावतीहून येणाऱ्या फेऱ्या ह्या कमी असल्यामुळे आपल्या प्रवाशांना व आपल्या जनतेला हा नाहक त्रास होऊन आला. त्यामुळे आम्ही एक निवेदन दिलं. निवेदनात आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि चांदूर शहरातनी येणाऱ्या ज्या अमरावतीच्या फेऱ्या आहेत त्या कमी असल्यामुळे आपले वाहतूक जनतेला त्रास होऊन आला. तसेच आम्ही शेवटच्या रात्रीच्या जे गाडी आहे, शेवटची 10ची गाडी आहे, ते आपण चांदूर शहराच्या जे पहिली जुनी रस्ता होता डांगरीपुऱ्यातून सीधा बसस्टॉप आपला बाळासाहेब चौक आणि चौक ते एकदम बसस्टॉप, या मागणीसाठी आम्ही त्यांना एक निवेदन दिलं. हे जर न झाल्यास आणि एक दुसरं चांदूर रेल्वेहून जाणाऱ्या ज्या राजुरा मार्गे गाड्या आहे आणि सगळ्या ज्या धामणगाव पुलगाव रोडवर ज्या जाणाऱ्या मार्गावर ज्या गाड्या आहे त्याच्या तिकटीचा दर यांनी कमी केल्या नसल्यामुळे आज 8 तारखे 5 तारखेपासून उद्घाटन पुलाचे झाले. छत्रपती शिवाजी महाराज उड्डाण पुलाचे जे उद्घाटन झालं तेव्हापासून प्रवाशाला भुदंड तिकीटचा भुदंड पडत आहे. त्यामुळे हे निवेदनाचा आम्ही आंदोलनाचा इशारा त्यांना दिला आहे.
दिनांक 10/1/25 रोजी आगार व्यवस्थापक साहेबांना आम्ही एक निवेदन असं दिलं की एक अमरावती फेऱ्या आणि दुसरं जे उड्डाणपुलाचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे, गाड्या चालू झाल्या आहे, परंतु जो फिरत जाणाऱ्याचा जो प्रवाशाचा जो फेर होता तो त्यांना भुर्दंड जो आज जवळपास एका दिवसाला 50,000 रुपये हा आपल्या जनतेच्या खिशातून हा ST महामंडळाला जात आहे. कारण यांचे उद्घाटन झाले त्या दिवसापासून सार्वजनिक बांधकामाकडून पत्र न मिळाल्यामुळं आणि STनंही याच्याकडे दुर्लक्ष, म्हणजे हा जो आज 5 ते आज 10 तारखेपर्यंत जे दुर्लक्ष केलं आणि हा जनतेच्या खिशाला जो भुर्दंड पडला आणि याच्यामुळं याचे सार्वजनिक बांधकाम म्हणून पत्राची जे वाट पाहत आहे ते लवकरात लवकर पत्र देऊन आणि अमरावतीच्या फेऱ्या ज्या आहे तर पूर्वी ज्या फेऱ्या होत्या चांदुरेले शेगाव, चांदुरेले वाशिम, चांदुरेले बुलढाणा, चांदुरेले संभाजीनगर, अशा अनेक गाड्या बंद झालेल्या आहेत. त्यामुळं ज्या प्रवासी ज्या ये जा करत आहे अमरावतीला आणि अमरावती जिल्हा हा CHANDUR रेल्वेसाठी फार व्यापारी दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा आहे आणि या सर्वांना इतका त्रास होत आहे की बाहेरून येणाऱ्या डेपो ह्या तिकडूनच भरून येत असतात आणि यांना बसायलासुद्धा जागा मिळत नाही व वयोवृद्ध आणि महिलांचा इतका मोठा त्रास होतो चढण्यासाठी उतरण्यासाठी. वयोवृद्ध आणि लहान मुलांना त्यांच्यासोबत जर काही सामान वगैरे असलं तर त्यांचं चढणंसुद्धा मुश्किल होते. अशा पद्धतीनं ज्या सकाळपासून तर जे 2-2 तास इथं वेट करावा लागतो लोकांना जाण्यासाठी, हा या व्यवस्थापनाच्या लक्षात येऊनसुद्धा हे डोळेझाकपणा करत आहे. हे सेवेसाठी, प्रवासीच्या सेवेसाठी जी बस आपण चालवत आहोत, परंतु हे कोणासाठी चालवत आहे हेच समजत नाही आहे. आणि या प्रायव्हेटीकरण करण्याकडे लोक जात असताना त्यांचा जीव धोक्यात टाकून ते प्रवास करतात. तरी आज बरेच दिवसापासून या अमरावती रोडची जी परिस्थिती आहे ती आगार व्यवस्थापक तसेच विभागीय नियंत्रक साहेब आणि शासनाकडून सरकारकडून यांना चांगल्या गाड्या देण्यात येत नाही आहे आणि जुन्याच गाड्यावरून जे प्रवास करत आहे ते जीव धोक्यात टाकून सन्या जनता प्रवास करत आहे. याकडे खरोखर या सरकारने विभागीय व्यवस्थापकांना आणि आगार व्यवस्थापक या सर्वांनी लक्ष देऊन जनतेची सुविधा सेवा करायला पाहिजे, हेच या ठिकाणी आम्ही आज या निवेदनातर्फे दिलेलं आहे. ते किती दिवसात करत आहे आम्ही वाट पाहत आहोत, नाहीतर आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून असं ठोस आंदोलन या सामाजिक जनतेसाठी आम्ही करणार आहोत, याची दक्षता यांनी घ्यावी ही विनंती.